महाराष्ट्रातील महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण या तिन्ही वीज कंपन्यांच्या खाजगीकरण आणि पुनर्रचनेच्या रिस्ट्रक्चरिंग धोरणाविरोधात वीज कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप आजपासून सुरू झाला आहे. तांत्रिक कामगार युनियनचे केंद्रीय उपसरचिटणीस नितीन चव्हाण यांनी सांगितले की, तोडगा न निघाल्यास हा संप बेमुदत स्वरूपात ठेवण्यात येईल. या संपाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर येथील जुनी गिरणी कंपाऊंड येथे आयोजित सभेला विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. गेल्या पंधरा दिवसापासून क्रमबद्ध आंदोलन करणाऱ्या संयुक्त कृती समितीने खाजगीकरण, समांतर वीज वितरण परवाने, एकतर्फी पुनर्रचना व कर्मचाऱ्यांच्या पेन्शनविषयक मागण्यांवर ठोस निर्णय न झाल्याने अखेर तीन दिवसाच्या संपाचा निर्णय घेतला आहे. कृती समितीच्या म्हणण्यानुसार हा संप केवळ राज्यातील कर्मचाऱ्यांचा नव्हे तर जनतेच्या हितासाठी आहे. कामगारांच्या कोणत्याही आर्थिक मागण्या नसून शासनाच्या धोरणात्मक निर्णयाविरोधात हा आंदोलनात्मक इशारा देण्यात आला आहे.
मी नझीरुद्दीन मुजावर, अध्यक्ष, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन.
हे इथं आल्यावर सांगितलं जाईल, परंतु इथं दहा वाजता यावं, साडे दहा पर्यंत सगळ्यांनी पोहोचावं एवढंच या ठिकाणी थोडंसं आवाहन करून मी इथं थांबतो.
आज नऊ ऑक्टोबर रोजी बहात्तर तासाचा मी संप पुकारलेला आहे, नऊ, दहा आणि अकरा.
धन्यवाद. अजूनही आपले कर्मचारी या ठिकाणी नागरिक बांधव
तर हा संप रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात, महावितरण कंपनीमध्ये रिस्ट्रक्चरिंग होऊ घातलेली आहे, त्याच्या विरोधात हा संप पुकारलेला आहे.
आपल्या हातात सिम कार्ड आहे, जर ते अजून डायव्हर्ट केलेलं नसेल तर संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांच्या नंबरवरती ते डायव्हर्ट करावा आणि त्वरित या मार्गाला वापस या ठिकाणी
या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून महावितरण कंपनीमध्ये कर्मचारी कपात होणार आहे आणि हे रिस्ट्रक्चरिंग आमच्या कर्मचाऱ्यांचा त्रास आणि त्राण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून केलेले आहे.
महापारेषणच्या वतीने साहेब होते.
परंतु असं निदर्शनास येते की यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांचा त्रास आणि त्राण वाढणार आहे आणि त्यामुळं आम्ही हा संप नियोजित केलेला आहे. जर यातून काही तोडगा नाही निघाल्यास हा संप आणखी तीव्र करून बेमुदत करण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.
नितीन चव्हाण, केंद्रीय उपसरचिटणीस, तांत्रिक कामगार युनियन पन्नास एकोणसाठ व संयुक्त कृती समितीचा सभासद.
ऐकलं ठीक, नसेल तर बहात्तर तासाच्या संपानंतर त्याच्या संघटनेमध्ये चिंतन होईल आणि त्या संबंधितांवर कारवाई नक्की होईल.
आज हा जो बहात्तर तासाचा संप वीज कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे, हा संप वीज कर्मचाऱ्याच्या कुठल्याही आर्थिक प्रश्नासाठी, आर्थिक मागण्यासाठी नसून केवळ वीज कर्मचाऱ्यांना वाचवणे व महाराष्ट्रातील जनतेला वाचवणे हा एक मुद्दा व एकच ध्येय धोरण ठरवून संयुक्त कृती समितीच्या वतीने हा संप पुकारण्यात आलेला आहे.
हा एक पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट की इथं आपल्याला हे बसायचं आहे. आज जसं आपण आलो, दहाच्या ऐवजी अकरा साडे अकरा वाजले, बारा वाजले, आल्यासारखं आलोय, असं करू नका. कारण सध्या राज्यातलं सरकार आणि देशातलं सरकार हे जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून बाधक आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून बाधक आहे.
महाराष्ट्रातील ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळा चर्चा झाल्या, प्रशासकीय चर्चा झाल्या, परंतु त्यांनी आतापर्यंत कुठलाही तोडगा काढलेला नाही.
कारण तीन काळे कायदे जसे की आपले चव्वेचाळीस कामगार कायदे मोडून चार त्या केले.
त्यामुळे हा जो संप सुरू आहे हा खाजगीकरणच्या विरोधात, तसेच स- प्रशासनाने जे रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्या रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात विरोधात म्हणजे जे त्यांनी ज्या पद्धतीने रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्यामध्ये आमचे सभासद संख्या, स्टाफ कमी होणार आहेत, अभियंते कमी होणार आहेत, अधिकारी कमी होणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी तीन काळे कायदे काढल्याच्या नंतर ते विभ्रम म्हणून दिल्लीवर शेतकरी मरसभा तेव्हा या सरकारने ते काळे कायदे मागे घेतले. आज उत्तर प्रदेशची जर परिस्थिती बघितली तर जवळपास तीनशे सत्तावीस दिवस झाले अजूनही तिथे संप चालू आहे आणि संपकरी पदाधिकारी असतील, बाकी सगळे लोक असतील, त्यांच्यावर कारवाई करून अजूनही तो संप तसाच कंटिन्यू आहे.
आमचं म्हणणं आहे की त्यांना रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही, परंतु हे ज्या आमच्या सूचना आहेत त्या सूचनेचा अंतर्भाव करून हे रिस्ट्रक्चरिंग लागू करावे, परंतु त्यांनी एकतर्फी हे रिस्ट्रक्चरिंग लागू केले आहे, त्या विरोधात व खाजगीकरणाच्या विरोधात हा संप चालू आहे.
ती लोक अजूनही मागे पडले नाही त्यांच्या मागणीला धरून. म्हणजे सरकार
आणि हा बहात्तर तासाचा संप जरी पुकारला असला तरी वेळेत जरी तोडगा निघाला नाही तर हा संप बेमुदत करण्याचा इशारा सर्व केंद्रीय पदाधिकारी व सर्व संयुक्त संघटना कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे.
आपला कर्मचारी बाबतीत जुलमे तुमच्या संभव. त्यामुळं.
कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. राज्यातील वीज पुरवठ्यावर या संपाचा परिणाम होण्याची शक्यता असून तोडगा न निघाल्यास महाराष्ट्र अंधारात जाण्याचा इशाराच या संपातून कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.